हाय हॅलो नमस्कार, तुमचे अगदी मनापासून स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर आजच्या ब्लॉगची जी सुरुवात आहे ना ती अशीच सुंदर पद्धतीने झालेली आहे. ती म्हणजे की आमच्या सोसायटीच्या जवळच आहे ना शंभूचं मंदिर आहे. तर शंभू हो म्हणजे शंकर देवाचं मंदिर आहे. तर मी शंभू का म्हणते, तर ही माझी भाची आहे ना एवढीशी पिवलीशी, तर हिला आहे ना आपल्याला शंभूकडे जायचं आहे, शंभूकडे जायचं आहे असं म्हटलं ना की ती लगेच निघते. तर तिला शंकराचं खूपच वेड आहे आणि वेदांतला पण आहे. सो आज आम्ही दोघं नणंद भाऊजाई आहे ना आमच्या मुलांना घेऊन शंकराच्या मंदिरात आलेलो आहोत. तर आजचा ब्लॉग ना स्पेशल तोच मी केलेला आहे. आज सगळं काही पूजा वगैरे तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. शिवाय आमच्या मुलांना किंवा ताई तिच्या मुलीला, मी माझ्या मुलाला कसं देवाचं ध्यान करतात किंवा शंभू महाराजाची पूजा कशी करतात, शंकर महाराजाची पूजा कशी करायची, शंकर महादेवाची, हे सर्व काही आम्ही आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे की कसं लहान मुलांना आपण ह्या गोष्टी शिकवल्या पाहिजेत. तर I hope, आशा करते की तुम्ही आजचा व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघाल. तर चला स्वामींचे नाव घेऊन आणि जय भोलेनाथांचं नाव घेऊन आजच्या ब्लॉगला केली आहे सुरुवात. तर हे मंदिर आहे ना आमच्या सोसायटीच्या अगदी जवळच आहे. तर आम्हाला जसं जमेल तसं आम्ही या मंदिरामध्ये नक्की दर्शनाला येत असतो. शक्यतो आता ताईंचं माझं तर चालूच आहे की शंभूला रोज पाणी घालण्यासाठी तर आलंच पाहिजे, कारण की शंकराच्या पिंडीवरती जर आपण रोज अशा पद्धतीने पाणी जर सोडलं, दूध सोडलं ना, तर नेहमी आपल्यावरती शंकर महादेवाची ही प्रसन्न होत असतात. तर आमचं तर जसं होईल तसं त्या पद्धतीने आम्ही करण्याचा प्रयत्न करतच असतो. पण आज आहे ना मुलांना पण घेऊन आलेलो आहोत. तर तसं तर दरवेळेस आणतोच, पण आजची पूजा वगैरे कशी करता, काय करता हे सुद्धा त्यांना जरा समजून सांगितलं पाहिजे ना असं आम्हाला वाटतं. तर त्यामुळे मग दोघांना पण आज आम्ही घेऊन आलेलो आहोत. तर सगळ्यात आधी ना आम्ही दोघींनी शंकराची जी पिंड आहेत ना त्याची पूजा करून घेतली, पाणी वगैरे टाकून घेतलं, दूध आणलेलं होतं, दूध वगैरे, धूप दीप, परत अष्टगंध, परत भस्म वगैरे ह्या सर्व काही ज्या शंकर भोलेनाथला ज्या काही आपल्या वस्तू आवडतात ना, त्यांच्या प्रिय असतात ना, त्या सर्व काही आम्ही करून घेतल्या. आणि मग त्यानंतर नागलीचं पान होतं त्या दिवशी, म्हणजे आम्ही ज्या दिवशी आलो ना त्या दिवशी असं महत्त्व होतं की जे काही नागलीचं पान असतं आपलं खायचं, त्यावरती मधाचं बोट लावून येणं जर ते शंकर महादेवाला जर वाहिलं ना तर आपली मनातली इच्छा लवकरात लवकर पूर्ण होत असते, असं ताईंनी कुठेतरी वाचलं होतं किंवा त्यांच्या ऐकण्यात आलं होतं. तर हे नागलीचे जे पानं आहेत ना ते माझ्या गॅलरीमध्ये तुमच्यासोबत मी आधी शेअर केलेलं आहे की नागलीच्या पानाचा वेल हा माझ्या गॅलरीमध्ये मी एका कुंडीत लावलेला आहे. तर त्याला इतके छान पानं आलेले होते ना, तर तेच पानं मग आम्ही घेऊन आलो, त्याला त्या पानांना मध वगैरे लावून घेतलं आणि मग नंतर ते पिंडीवरती वाहून दिलं आणि शंकर महाराजांना मनापासून प्रार्थना केली की हे भोलेनाथा, जी काही माझ्या मनाची इच्छा आहे ना ती लवकरात लवकर पूर्ण होऊ दे. आणि मग त्यानंतर आमच्या चिमुरड्यांनी सुरू केली त्यांची पूजा. तर जशी जमेल तशी ते हळूवारपणे पूजा करत होते. आमचं आधी बघून घेतलं होतं आणि मग नंतर त्या पद्धतीने त्यांची पूजा करायचं काम चालू होतं. पण तरीही ताई त्यांना थोडं थोडंसं म्हणजे त्यांच्या पद्धतीने सांगायचा प्रयत्न करत होत्या की आधी पिंडीवरती पाणी टाकायचं, नंतर दूध टाकायचं आणि मग फुलं, धूप, दीप अशा पद्धतीने करायचं असतं. आणि सगळ्यात महत्त्वाची आणि एक छान गोष्ट म्हणजे आमच्या दोघा मुलांची कशी ना, म्हणजे माझी भाची आणि वेदांत ह्या दोघांना आहे ना आवडतं हं, या सगळ्या धार्मिक गोष्टी वगैरे करायला ना खूप आवडतं. तर तुम्ही बघितलंच असणार आहे, याआधीही मी जेव्हा दिव्यांचा जो काही व्हिडिओ आहे, रक्तदानाचा व्हिडिओ जो तुमच्यासोबत शेअर केला, त्यामध्ये आम्ही 108 वाती जाळल्या होत्या. तर त्यामध्ये सुद्धा दीदीसुद्धा किती छान हात जोडून बसली होती किंवा वेदांतला पण खूप आवड होती. त्यामध्ये सुद्धा मी तुम्हाला शेअर केलेलंच आहे. त्यावरून तुम्ही समजू शकता की आमच्या दोघी मुलांना आहे ना असं देवाचं वगैरे करायची ना खूप आवड आहे. त्यांना खूप ह्या पद्धती खूप आवडतात आणि ते ना अगदी मनोभावाने पण करतात. आणि असं नाही एकच जण करतो की काय, पण दोघांनाही आवडतं. तर आम्हाला त्यांना शिकवायला वगैरे पण खूप आवडतं. तर ताई सांगत होत्या की अष्टगंध अशा पद्धतीने लाव, असं कर, तसं कर, अशा पद्धतीने ताई सांगत होत्या. आणि ताईंना थोडंसं आहे ह्यामधलं थोडीशी ज्ञान की कसं म्हणजे काय कसं व्हायचं असतं काय वगैरे, तर ताईच मुलांना सांगत होत्या. आणि ताईंकडनं मी पण शिकत असते आणि मुलं पण शिकत असतात. सो अशा पद्धतीने मुलांना आम्ही घेऊन येत असतो. नेहमी नेहमी देवाच्या ठिकाणी जे असतील त्या ठिकाणी जास्तीत जास्त नेण्याचा प्रयत्न करत असतो. कसं आहे ना की आपल्या मुलांवरती लहानपणापासूनच जर आपण अशा पद्धतीचे संस्कार केले, धार्मिक वगैरे असे देवाचं वगैरे करण्याचे जर संस्कार केले ना, तर पुढे चालून आपल्यालाच ते उपयोगी येणार आहेत. त्यांच्या तर उपयोगी पडणारच आहे, पण आपले मुलं पुढे चालून अतिशय संस्कारी असे बनले तर आपल्यालाच त्या गोष्टींचा फायदा होणार आहे, हो की नाही? आपण पूर्णपणे एक पॅरेंट्स म्हणून आपण पूर्णपणे प्रयत्न करायचा की आपल्या मुलांना चांगल्या प्रकारचे संस्कार लागले पाहिजे. आध्यात्मिक, धार्मिक हे सगळं काही असतं, वळण वगैरे म्हणतो आपण ते, तर ते लागलं पाहिजे. अशी सगळ्याच पॅरेंट्सची इच्छा असते आणि ती लहानपणापासूनच आपण आपल्या मुलांमध्ये रुजवण्याचा पूर्णपणे प्रयत्न करत असतो. तसेच आम्हीसुद्धा दोघीजणी पूर्णपणे प्रयत्न करत असतो की आमच्या मुलांना छान असं धार्मिक आणि असे संस्कार वगैरे लागले पाहिजे, नाही का? तर त्या पद्धतीने जिथे होईल तिथे आम्ही देवाचं वगैरे असेल, कुठलं मंदिर असेल, काय असेल, तिथे पूर्ण पोरांना घेऊन जाण्याचा नेहमी प्रयत्न करतच असतो. तर बघा आता तुम्ही बघितलंच की इथे ताईंची माझीसुद्धा जी काही पिंडी आहे, महादेवाची पिंड आहे, त्याची पूजा करून घेतली. मुलांनी पण छानपैकी त्यांच्या भोळ्या मनाप्रमाणे पूजा वगैरे करून घेतली आणि मग त्यानंतर आम्ही शेवटला घेतली आरती करायला. नंतर आरती करताना आम्ही पहिले गणपतीची आरती केली आणि त्यानंतर शंकराची आरती करून घेतली. तर तुम्हाला हे माहिती आहे का की जेव्हा आपण शंकर महाराजांच्या मंदिरात येतो आणि पिंडीवरती जे काही फुलं वाहतो, पाणी वाहतो, दूध वाहतो, तेव्हा एक मंत्र म्हणायचा असतो. तो मंत्र म्हणजे ओम श्री शिवाय नमस्तुभ्यम, ओम श्री शिवाय नमस्तुभ्यम असा तो मंत्र म्हणायचा असतो. आणि असा मंत्र म्हणून जे काही आपण पिंडीवरती वाहण्यासाठी आणलेलं असतं, फळ काय म्हणतात, फुलं पानं वगैरे, तर ते व्हायचे असतात. तर जर नसेल माहिती तर आता इथून पुढे तुम्ही जेव्हा पण शंकराच्या मंदिरात जाल तेव्हा हा मंत्र आवर्जून म्हणत जा. ओम नमः शिवाय तर आपण म्हणतोच, पण हा मंत्रसुद्धा तितकाच महत्त्वाचा आहे. तर तुम्ही बघू शकता आता मंदिरामधलं वातावरण, छान अशी हवा सुटलेली होती, मस्त अगदी प्रसन्न असं वाटत होतं. आणि सकाळी सकाळी आलेलो होतो आम्ही त्याशिवाय, तेव्हा सकाळची सुरुवात आमची इतकी सुंदर झालेली होती ना की बस. तर हवेने तुम्ही बघू शकता की ज्या काही माळा वगैरे लावलेल्या आहे मंदिरामध्ये, तर मंदिरामधलं वातावरण अतिशय पॉझिटिव्ह असं झालेलं होतं आणि आमची सकाळची जी सुरुवात आहे ती पण अगदी पॉझिटिव्ह पद्धतीने झालेली होती. तर म्हटलं चला आज आलेलोच आहोत तर तुमच्यासोबत आजचा व्हिडिओ शेअर करायला काय हरकत आहे ना. आणि माझा प्रयत्न तर तोच असतो की माझ्या व्हिडिओमधून जास्तीत जास्त मी पॉझिटिव्ह एनर्जी देण्याचा प्रयत्न करत असते, मोटिवेशन देण्याचा प्रयत्न करत असते. डेली व्लॉगिंग करणं म्हणजे फक्त माझंवालं हे नाही आहे की माझे डेली रुटीनमध्ये काय चालतं, हो ते चालतंच, ते दाखवायचंच असतं मला, तो तो माझा पूर्णपणे प्रयत्नच असतो. पण तेही दाखवता दाखवता जर माझ्या व्हिडिओमधून तुम्ही जरा जरी पॉझिटिव्ह माइंड जर तुमचं झालं किंवा तुम्ही थोडे तरी मोटिवेशनल झालात ना, तर किंवा थोडी थोडी तुम्हाला मोटिवेशन मिळालं ना, तर माझं जे काही व्हिडिओ आहे ना ते करण्याचं सार्थक होतं मला असं तरी वाटतं. तर प्लीज हा व्हिडिओ कुठे स्किप न करता पूर्णपणे बघा अशी माझी इच्छा आहे. आणि तुम्ही जर हा व्हिडिओ इथपर्यंत बघत आला असाल ना तर तुमचे अगदी मनापासून धन्यवाद. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता आरती वगैरे आम्ही करून घेतलेली आहे आणि त्यानंतर आरती झाली, मग सगळ्यांनी आरती वगैरे घेतली. आणि आमची ही चिमुरडी आहे ना तर ती बघा आता स्वतः तर आरती घेतेच आणि सगळ्यांना आरती देते आणि तिला इतकी घाई होऊन जाते ना ह्या गोष्टींची की बस. ते बघा सगळ्यात आधी ती मस्त शंभूला आरती देत आहे. तिकडे स्टॅच्यू करून शंभू महाराजे ठेवलेले आहेत, म्हणजे मूर्ती वगैरे, तर त्यांनासुद्धा ती आरती देते. परत मला आरती दिली, वेदांतला आरती दिली, त्यानंतर बाहेर तुळशी मातेला आरती द्यायला गेली, परत गणपती बाप्पाला आरती द्यायला गेली. तर ती अशी करत होती ना, त्यामुळे आम्हाला इतकं हसू येत होतं ना तिचं की बस. तर हे बघ पुन्हा आली ती आणि पुन्हा आता बाहेर गेलेली आहे आरती देण्यासाठी, तर आम्ही तिची ती गंमतच बघत होतो. तर तिचं काय ते आरती देणं काही संपतच नव्हतं. मग त्याच्यानंतर तिची झाली बाबा एकदाची आरती वगैरे देऊन आणि मग त्यानंतर आम्ही शंभू महाराजांचं नामस्मरण करायला बसलो. तर तुम्हाला सांगते, जेव्हा नामस्मरण करायला बसलो ना तेव्हा इतकं छान वाटत होतं, इतकं पॉझिटिव्ह वाटत होतं ना, माइंड इतकं फ्रेश होऊन जातं ना की बस अशा काही गोष्टी करतो आपण तेव्हा. तर त्या इथे जेव्हा आम्ही शांततेत बसलो होतो ना तर तेव्हा ओम श्री शिवाय नमस्तुभ्यम ह्याच मंत्राचा उच्चार करत आम्ही शंभूची जी काही आहे ती प्रार्थना करत होतो. तर आम्हाला सुद्धा स्वरामुळे ना शंभू शंभू म्हणण्याचीच अगदी सवय होऊन गेलेली आहे. तर आमच्या इथे पंचवटी जवळच आहे ना आम्हाला, तर पंचवटीला वगैरे आम्हाला जायचं जर असलं ना तर आम्हाला दीदीला एकच बोलतो आम्ही की दीदी चल आपल्याला शंभूला जायचं. दीदी एका मिनटात रेडी होते, तिला इतकं वेड आहे ना शंभू महाराजांचं की बस शंभूचं की बस. तर चला, कसा वाटतोय माझा आजचा व्हिडिओ? I hope आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि हो, तुमचे मनापासून अगदी धन्यवाद की चॅनलला तुम्ही खूप सारा सपोर्ट करत आहात आणि असा सपोर्ट शेवटपर्यंत नक्की कराल अशी आशा करते. आणि असे छान छानसे ब्लॉग तुमच्यासाठी मी नक्की घेऊन येण्याचा प्रयत्न करेल. आणि माझ्या ब्लॉगमध्ये तुम्हाला आणखीन काय बघायला आवडेल तेही मला कमेंट्स करून नक्की सांगा. तर चला, झालेलं आहे आमचं सगळं काही दर्शन वगैरे करून. आणि निघता निघता वेदांतला आठवलं की त्याने घंटीच वाजवली नव्हती. सो तो निघताना घंटी वाजवतो. ॲक्च्युली प्रार्थना वगैरे झाली किंवा पूजा वगैरे झाल्यानंतर घंटी वाजवायची नसते, पण त्याला सांगत होते, पण त्याने काय ऐकलंच नाही. त्याला ती घंटी वाजवण्याचा त्याचा काही प्रयत्न तो काही हे करत नव्हता. तर त्यांनी बघा घंटी वगैरे वाजवली आहे ना. आता आम्ही निघालो आहोत घरी जाण्यासाठी. तर चला, आजचा ब्लॉग इथेच एंड करते. I hope आजचा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशा छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.